Operation सिंदूरनंतर भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ मिरजेत निघाली भव्य तिरंगा यात्रा. ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ मिरजेत रविवारी भव्य तिरंगा यात्रा निघाली. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा मिरजेचे आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत ही यात्रा निघाली. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्य सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून पाकिस्तानातील संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचे या हल्ल्यात मोठे मोठे नुकसान केले. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ देशभर भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर मिरज शहरात रविवारी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला माजी सैनिकांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून तेथून मिरज शहर पोलीस ठाणे या मार्गावर सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांना घेऊन भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. भारतीय लष्कराच्या पाकिस्तानवरील या कारवाईच्या सन्मानार्थ भारतीय सैन्याच्या शौर्याला नमन करण्यासाठी व भारतीय सैन्याला समर्थन देण्यासाठी तसेच ऑपरेशन सिंदूर अंतर्गत शहीद झालेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठ्या संख्येने राष्ट्रप्रेमी नागरिक या तिरंगा यात्रेसाठी उपस्थित होते. या तिरंगा यात्रेत मिरज तालुक्यातील माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर देशभक्तीपर गीते वाजवणारा वाद्यवृंद व भारतमातेची प्रतिमा रथ या तिरंगा यात्रेत समाविष्ट होता. मिरज शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटना, राष्ट्रप्रेमी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, सांस्कृतिक मंडळे, क्रीडा संस्था, शैक्षणिक संस्था, गणेशोत्सव व नवरात्र उत्सव मंडळे, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, महाविद्यालयीन तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक, महिला व भगिनी आणि राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिक यांचा या तिरंगा यात्रेत मोठ्या संख्येने समावेश होता. या यात्रेचा मिरज शहर पोलीस ठाण्यासमोर पहलगाम येथील दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना तसेच ऑपरेशन सिंदूरमधील शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माजी मंत्री आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे, जनसुराज्याचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजपचे ज्येष्ठ नेते दीपकबाबा शिंदे, मकरंद देशपांडे, प्रकाश ढंग, गणेश माळी, योगेंद्र थोरात, बाबासाहेब आळतेकर, आरपीआयचे पोपट कांबळे, शिवसेनेचे विजयराव शिंदे यांच्यासह अनेक राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, नेते उपस्थित होते.
जे काय करता येईल आपल्याला ते करण्यासाठी नागरिक सज्ज आहे. आज भारत वर्षभर आज तिरंगा रॅली निघतायत, सगळ्यांचं समर्थन होत आहे. ह्या दृष्टिकोनातून पाकिस्तानने समजून जायला पाहिजे. जर का म्हणजे तरी एक लहान मुलाची मी बाईट बघितली, त्यांनी सांगितलं, पाकिस्तान काय एवढा काय उर्मी तुला आले, अरे आमच्यातली बॅचलर पोरं जर तुझ्या सोडली तर तुझा नायनाट करतील सगळी, बिगर लग्नाची पोरं जरी सोडली तर तुझा साफ करतील तुला. एवढी जनता आमच्याकडे, एकनिष्ठ जनता आमच्याकडे.
ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आपण ह्या रॅलीच्या माध्यमातून आपण सगळे राष्ट्रीय मिरजकर यांनी आपण त्यांना सपोर्ट केला, मान सन्मान त्याचा. जे शहीद झाले त्यांच्या आत्म्याला सुख शांती लाभो, त्यांची आदरांजली आपण त्यांना वाहतो. आणि आमचा उद्देश हा नव्हता की युद्ध व्हावं, जनता मरावी, रक्तपात व्हावा, हा उद्देश नाहीये. पण आतंकवादी मेले पाहिजेत, आतंकवादीचा नायनाट केला पाहिजे. ही लागलेली कीड आहे जगाला आणि ती नष्ट झाली पाहिजे, ह्यासाठी भारताने पुढाकार घेतला आणि सिंदूर ऑपरेशन हे सक्सेसफुल झालं. आज ह्या जवानांनी या 3-4 दिवसामध्ये जे आपलं कर्तव्य. माता की भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आज सिंदूरच्या सन्मानामध्ये ज्यांनी आमच्या माता बहिणीचं सिंदूर पुसलं, अशा सिंदूर एक सर्जिकल स्ट्राईक सारखाच वापरला गेला आणि त्यावेळेला ज्यांनी आमच्या माता बहिणीचं सिंदूर पुसलं,
अतिरेक्यांनी हल्ला केला आणि त्याच्यामध्ये धर्म विचारून त्यांची हत्या केली, अशा सर्वांना तसंच भारत पाकिस्तान या दोन्ही विषयामध्ये सीमेवर जे आपले भारतीय जवान शहीद झाले अशा सगळ्यांना शांततेनं आपण सगळेजण 2 मिनिटं श्रद्धांजली वाहूया. सगळ्यांनी स्तब्ध उभं राहावं अशी सगळ्यांना विनंती.
मैदान में जे सिंदूर ऑपरेशन पाकिस्तानाबरोबर राबवलं गेलं त्यामध्ये मोठा विजय भारताने मिळवला. ज्यांनी आमच्या माता बहिणीचं कुंकू पुसलं, सिंदूर पुसलं, ते सिंदूर ऑपरेशन सक्सेस झालं. त्याबद्दल आम्ही मिरज शहरामध्ये सर्व राष्ट्रप्रेमी लोकांच्या समवेत एक आम्ही तिरंगा रॅली इथं काढली. त्या तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं माजी सैनिक असतील, NCCवाले असतील, अकॅडमीचे लोक असतील, कार्यकर्ते असतील, महिला असतील, अशा मोठ्या संख्येनं इथं सगळे उपस्थित राहिले. ही रॅली मोठ्या ताकदीनं निघाली आणि राष्ट्रप्रेम दाखवून द्यायचा निश्चित मिरजकरांनी प्रयत्न केला. आणि निश्चितच ह्या दृष्टिकोनातून आज आपल्याला पाकिस्तान हे सांगायचं आहे की पाकिस्तान आता जर आता जर वर मान काढली तर आपण घरात घुसून मारू. ह्या दृष्टिकोनातून आज मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिला आहे आणि सर्व जनताही त्यांना इशारा देते आहे. त्या पद्धतीनं पाकिस्ताननं आता नमतं घेऊन व्यवस्थित करून पण अतिरेकी याचा नष्टवा त्यांनी करावा, आपणही करावा आणि हा जगाला लागलेली ही कीड वाळवी ही नष्ट करावी, जेणेकरून जग सुख शांतीनं नांदेल ह्या दृष्टिकोनातून सर्व प्रयत्न करावा. आमचा विरोध अतिरेक्यांच्या बरोबर आहे, पाकिस्तानच्या बरोबर नाही. पण पाकिस्तान त्याला सहकार्य करतो म्हणून पाकिस्तान विरोधात आहे. म्हणून पाकिस्तानला आमचं आव्हान आहे की हे अतिरेकी ताबडतोब आपण थांबवा आणि त्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर आम्हाला तो बंदोबस्त करावा लागेल. ह्या दृष्टिकोनातून मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिलेला आहे. आम्ही सर्व जनता ह्या सैनिकांच्या, जे लढले सैनिक त्यांच्या पाठीशी आहे, देशाच्या पाठीशी आहे, मोदी साहेबांच्या पाठीशी आहे आणि निश्चितच जे शहीद आमचे ह्या युद्धामध्ये शहीद झाले त्यांना सर्वांनी मिळून आम्ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. एवढंच मी आपल्याला सांगतो. भारत माता की जय.